नमस्कार. भाजपा मालवण तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केलेल्या मागणीची दखल घेत आचरा, कोळंब व मालवण महसूल मंडळातील स्वयंचलित हवामान केंद्र स्थलांतरित करण्याबाबत कार्यवाही तत्काळ करण्यात यावी, असं पत्र सिंधुदुर्ग जिल्हा कृषी अधीक्षक श्रीमती भाग्यश्री नाईक नवरे यांनी मालवण तालुका कृषी अधिकारी यांना पाठवलंय, अशी माहिती मिळते आहे. मालवण तालुक्यातील स्वयंचलित हवामान केंद्र समुद्रापासून जवळ असल्यामुळे आचरा, कोळंब व मालवण या ग्रामीण मंडळातील हवामान बदल या केंद्रात नोंदले जात नसल्यामुळे संबंधित मंडळातील शेतकरी पीक विम्यापासून गेली 2 वर्ष वंचित राहत आहेत. तरी हे स्वयंचलित हवामान केंद्र बदलून ग्रामीण स्तरावर नेण्यात यावे, अशी मागणी भाजपा मालवण तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे केली होती. त्यानुसार कार्यवाही होऊन कृषी विभागाच्या माध्यमातून मालवण महसूल मंडळातील स्वयंचलित हवामान केंद्र स्थलांतरित केलं जाणार आहे, अशी माहिती मिळत आहे. याबाबत जिल्हा कृषी विभागाने मालवण तालुका कृषी विभागाला दिलेल्या आदेशपत्रात म्हणलंय की मालवण तालुक्यातील आचरा, कोळंब व मालवण महसूल मंडळातील स्वयंचलित हवामान केंद्रांच्या नोंदी नुकसान भरपाईस पात्र होत नसल्यामुळे गेली 2 वर्ष सदर महसूल मंडळातील विमाधारक शेतकरी विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे तिन्ही महसूल मंडळातील स्वयंचलित हवामान केंद्र स्थलांतरित करण्यात यावे, असं पत्र भाजपा मालवण तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं. तरी तालुकास्तरीय समितीमार्फत महसूल मंडळ आचरा, कोळंब व मालवण महसूल मंडळातील स्वयंचलित हवामान केंद्र स्थलांतरित करण्याबाबतची कार्यवाही तत्काळ करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात सदरच्या महसूल मंडळातील हवामानाच्या नोंदी या नुकसान भरपाईस पात्र होऊ शकतील आणि उचित कार्यवाही करून अहवाल तत्काळ या कार्यालयात देण्यात यावा, असं पत्रात म्हणलंय, अशी माहिती मिळते आहे. यामुळे शेतकरी वर्गाला लाभ होणार आहे असं समजतंय.